राज्याच्या कारभारावर लक्ष ठेवण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेकडून राज ठाकरेंच्या नेतृत्वात शॅडो कॅबिनेटची स्थापना करण्यात आली होती. मात्र मनसेचा शॅडो कॅबिनेट पॅटर्न फेल झाल्यानंतर आता मुंबईत मनसेकडून प्रतिपालिका सभागृह भरवण्यात येणार आहे. सव्वीस एप्रिल रोजी प्रतिपालक सभागृहाचे आयोजन करण्यात आले आहे. mumbai महानगरपालिकेचा कारभार सध्या प्रशासनाच्या वतीने चालवण्यात येतोय. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत मनसेच्या वतीने हे प्रतिसभागृह भरवण्यात आलंय. त्यासाठीच मनसेचे mumbai शहराध्यक्ष Sandeep deshpande यांच्याकडून मुंबईतील सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुखांना पत्र पाठवून सभागृहात उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. याशिवाय मनसेकडून अशा पद्धतीने प्रतिपालिका सभागृह भरवण्यात येत असून प्रति महापौर सुद्धा असणार आहे. याशिवाय सभागृहात जनतेच्या विविध विषयांवर चर्चा देखील केली जाणार आहे. या प्रतिपालिका सभागृहासाठी विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटना यांनाही आमंत्रण देण्यात आलंय. भाजप mumbai अध्यक्ष ashish shelar, राष्ट्रवादीचे mumbai कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, समाजवादी पार्टीचे नेते सईसभाई शेख, काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या राखी जाधव, shivsena युबीटीचे Aaditya Thackeray यांच्यासह इतरही पक्षाच्या प्रमुखांना निमंत्रण देण्यात आलंय. सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता mumbai महापालिकेच्या समोरील पत्रकार भवन येथे मनसेचे पहिले प्रतिसभागृह भरणार आहे. त्यामध्ये मुंबईतील रस्ते, आरोग्य आणि आपत्कालीन व्यवस्थापन या प्रश्नांवर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रतिपालिका सभागृहात उपस्थित राहण्यासाठी मनसेकडून shivsena ठाकरे गटाचे नेते Aaditya Thackeray यांना आमंत्रण दिल्याने याकडे आता विशेष लक्ष लागले. याशिवाय shivsena शिंदे गटाचे नेते मंत्री uday samant यांना देखील निमंत्रण देण्यात आलंय. mumbai महापालिकेचा कारभार मागील तीन वर्षांपासून लोकप्रतिनिधींशिवाय म्हणजेच प्रशासकीय पद्धतीने चालवला जातोय. निवडणुका वेळेत न झाल्यामुळे नागरिकांच्या समस्या थेट सभागृहात मांडण्याची संधीच उपलब्ध नाहीये. हे लक्षात घेऊन Maharashtra नवनिर्माण सेनेकडून आता एक वेगळीच राजकीय वाट निवडली आहे. मनसेकडून निमंत्रण पत्रात काय म्हटलं आहे ते पाहूया. mumbai महानगरपालिका ही दोन चाकांवर चालते, एक प्रशासन आणि एक लोकप्रतिनिधी. पण गेल्या तीन वर्षांपासून यातील लोकप्रतिनिधी हे चाक बंद झालंय. मुंबईत अनेक समस्या आहेत ज्यावर चर्चा व्हावी, मार्ग निघावा अशी जनभावना आहे. पण महापालिका सभागृह अस्तित्वात नसल्यामुळे या चर्चा होत नाहीत. त्यामुळे या सर्व प्रश्नांवर चर्चा घडवून आणण्यासाठी आम्ही प्रतिसभागृहाची संकल्पना मांडत आहोत.
ज्यामध्ये विविध राजकीय संघटना, राजकीय प्रतिनिधी यांनी सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा आहे. नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांना वाचा फुटावी, याशिवाय महानगरपालिका प्रशासनाला या प्रश्नांची जाणीव व्हावी व त्यावर मार्ग निघावा यासाठी हे एक चर्चेचे व्यासपीठ आहे. राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून फक्त नागरिकांच्या समस्यांवर चर्चा व्हावी हाच यामागचा उद्देश आहे, असे मनसेच्या वतीने पाठवण्यात आलेल्या पत्रात नमूद करण्यात आले. मनसेच्या या उपक्रमावर अजून अनेक राजकीय पक्षांनी अधिकृत प्रतिसाद दिलेला नाहीये. मात्र मुंबईतील अपुऱ्या नागरी सुविधांबद्दल सर्वच पक्षांनी वेळोवेळी आवाज उठवलाय. त्यामुळे या चर्चासत्रात काही प्रमुख नेते सहभागी होतील अशी शक्यता आता वर्तवली जाते. Maharashtra नवनिर्माण सेना हा पक्ष अनेक कारणांनी चर्चेत येत असतो. मराठीचा मुद्दा असो किंवा आता सुरू असलेली हिंदीची सक्ती असो किंवा uddhav thackeray आणि raj thackeray यांची युती असो, या वेगवेगळ्या कारणा कारणांनी मनसे सतत चर्चेतच आहे. आणि त्यात आता प्रतिसभागृह, प्रतिपालिका सभागृह हा जो नव्याने मुद्दा समोर घेतलाय मनसेने, आता त्यामध्ये नक्की काय चर्चा होते, याशिवाय या या चर्चांमध्ये किंवा ज्या समस्या मांडल्या जाणार आहेत त्यावर कोणता तोडगा निघतोय का, तसंच त्यांनी ज्यांना आमंत्रण दिले ते राजकीय नेते या प्रतिपालिका सभागृहात उपस्थित राहतात का आणि ते कोणतं मत मांडतात याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. मनसेकडून आता जे प्रतिपालिका सभागृह आयोजित करण्यात आलंय यामध्ये खरंच नागरिकांच्या समस्यांवर तोडगा निघेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.